ज्यावेळेस सगळ्या याद्या जाहीर होतील ते म्हणजे कॅन्डिडेट त्याचे माझंही नाव जाहीर होईल ना.
की नाही?
Solapur आहे ना, जाहीर केले, तुम्ही लोक विश्वास ठेवायला तयार नाही, त्याला काय करू.
Solapur हून तुम्ही लढणार तुम्ही?
त्यामुळे लक्ष्मण मानेनी जाहीरच केली त्याच्यामुळे आता अधिकृतरित्याने काय अजून आहे, त्यांनी जाहीरच केली आहे की मी Solapur मधनं लढणार आहे. म्हटलं माझं नाव जे मी जाहीर म्हटल्यानंतर आता सगळी बोलणी माने आणि अण्णाराव करतात आहेत.
नाही, सांगा ना आता, मानेंनी म्हटलंय म्हणजे
नाही मग
ते अधिकृत आहे,
हा त्या
मानेंच्या नाही नाही मानेंच्या वक्तव्याला अधिकृत समजावं का?
अधिकृत आहे.
हा
मानेंच्या वक्तव्याला अधिकृत समजावं का?
आता ते दोघं मेन आहेत ना, मी कुठे नाही म्हणतोय.
मानेंचा आदेश तुम्हाला मानावा लागेल असं म्हणणं आहे.
मानावं लागेल.
पार्टीचा आदेश मानावा लागेल त्याचं. म्हणजे इलेक्शन कमिशननी 3 मतदारसंघात लढण्याची परमिशन दिली तर आम्ही तिन्ही ह्याच्यामध्ये लढतो ना.
पण हे दोन पक्के आहेत.
पण कायद्याने अजून नाही आहे. कायद्याने तुम्ही पाहिजे तेवढ्या मतदारसंघात हे करू शकता. इलेक्शन कमिशननी फक्त 2 ऑर्डर काढलेली आहे, त्याच्या ऑर्डरला तशी काही महत्त्व नाही.
Solapur पक्का आहे ना बाळासाहेब मग?
मी आत्ता तरी पक्का आहे, <laughs> उद्या काय होईल माहीत नाही.